आपल्या प्रभागामधून दीपक उत्तम जंजाळ हे आपले नगराध्यक्ष म्हणून या पदी निवडणूक करत आहेत. तर आम्हाला असं वाटत आहे की ते भरपूर मताने आणि भरपूर लोकांच्या सहवासाने भरघोस मताने विजय होणार आहे. कारण आम्ही स्वतः त्यांचं कामकाज पाहिलेलं आहे, आम्ही त्यांच्या स्वतःसोबत काम केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्या अनुभवावरून ते बरीच कामं करतील, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीची जाण आहे. त्यांनी आज आज 25 वर्ष झालेले प्रशासकीय अधिकारी किंवा सहकार खातं ह्याच्यामार्फत भरपूर कामं केलेली आहेत व सध्या आपल्याला काही ज्या सुखसुविधा किंवा ज्या योजना आहेत त्या बऱ्याच समाजांना माहीत नाही आहेत, लोकांपर्यंत पोचत नाही आहेत. तर त्या सर, माझं मत ठाम आहे की सरांमार्फत सगळ्यांना त्या योजना मिळतील किंवा त्या योजनेची माहिती सर्वांना मिळतील व त्या योजनेचे सगळेजण परिपूर्ण लाभ घेतील, हे माझं आणि जे आमच्या लोकांमधील सगळ्यांचं ठाममध्ये मत आहे आणि व सरांना सर्वांनी बहुमताने ते विजय होतील. उत्तम जंजाळ सर आहेत, तेच बहुमताने त्यांना विजय करावं. त्यांच्याकडे प्रत्येक कामाचं किंवा कोणत्या कामाचं कसं व्यवस्थापन ते योग्य प्रकारे करतील, ही माझी व आमच्या सर्वांची निष्ठा आहे. या भागातल्या समस्या, रस्ते नाही आहेत, प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत व नागरिकांना पाण्याची सोय नाही आहे, बऱ्याच ह्याच्यामध्ये लाईटची व्यवस्था नाही आहे. तर ही कामं लोकांची आणि ते लोक म्हणजे दीपक जंजाळ सर लोकांच्या प्रत्यक्ष घरोघरी जाऊन प्रत्येक नागरिकांची समस्या विचारात घेऊन ह्या गोष्टीचं नियोजन करून ते पूर्णपणे काम करतील. आम्रपाली दीपक जंजाळ या ताई उच्च शिक्षित आहे व त्यांनी बरेच वर्ष झालं बचत गट, महिलांच्या समस्या, ज्या महिला पतसंस्थेमध्ये येतात त्यांच्या बऱ्याच समस्या लक्षात घेऊन त्याच्यावर बरेच काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या सध्या आपल्या वॉर्ड क्रमांक 3मधून नगरसेविका ह्या पदासाठी उमेदवार आहेत. तरी त्यांना सर्वांनी बहुमताने विजय करा. ताई या खूप अशा प्रत्येकाचं मत काय आहे ते शांतपणे जाणून घेतात व त्याच्यावर विचार करून कामाचं निवारण करतात. कारण त्या बरेच वर्ष झालं बचत गट किंवा नवप्रभा महिला नागरिक पतसंस्था मार्फत बरीच उद्योजक महिलांसाठी बरीच कामं केलेली आहेत. तसं त्यांचा जनसंपर्क जास्त असल्यामुळे बऱ्याच प्रभागामधील बऱ्याच महिलांना माहीत आहेत ताई कशा आहेत, म्हणून बऱ्याच महिला ताईंना भरघोस मताने विजयी करणार आहेत, हे आमचं ठामपणे मत आहे व विभागामधील प्रभागामधील सर्व महिलांचं किंवा सर्व नागरिकांचं मत आहे.
दीपक जंजाळे अतिउत्तम आहे आणि यांना निवडणूक जिंकायलाच पाहिजे.
दीपक उत्तम जवंजाळला निवडणूक जिंकायलाच पाहिजे.
हो. जिंकायलाच पाहिजे.
का बरं?
ते छान काम करतील, खड्ड्यांचे त्यांचे पूर्ण काम बरोबर करतील ते.
तुमचं मत कुणाला असणार आहे?
माझं मत त्यांनाच आहे, दीपक जंजाळे सरांनाच माझं मत आहे.
बरं, त्यांच्या मिसेस आम्रपालीताई दीपक जंजाळ हे पण नगरसेवकासाठी वार्ड क्रमांक 3मध्ये आहेत.
हो, त्यांना पण निवडून द्यायला पाहिजे. ती पण माझ्या मती चांगलीच आहे.
चांगली आहे म्हणजे म्हणून निवडून द्यायला पाहिजे?
नाही नाही, ते त्या समाजाचे कामं पूर्ण प्रकारे करतील.
समाजाचे सगळे काम करतील, अडचणी दूर करतील.
सगळ्यांचे करतील. अडचणी दूर करतील आणि खड्डे, पाणी, रस्ते सगळे करतील ते.
रस्ते, नाले, पाणी.
बिलकुल विश्वास आहे माझा.
विश्वास आहे. तुमचं मत कुणाला?
माझं मत त्यांनाच आहे, आम्रपाली ताई जंजाळ्यांना, त्यांनाच.
दीपक उत्तम जंजाळ हे उच्च शिक्षित उमेदवार असून पतसंस्था सामाजिक कार्यातून यांचं काम मोठ्या प्रमाणात असून त्यांना जनतेने निवडून द्यावे, तसेच त्यांची जनतेची अपेक्षा अपेक्षा पूर्ण करतील. प्रभाग क्रमांक 3मधून आम्रपाली दीपक जंजाळ ह्या उच्च शिक्षित महिला तसेच पतसंस्था यांच्या माध्यमातून त्यांचं चांगलं काम आहे या परिसरात. त्यांनाही जनतेने भरघोस मताने निवडून देऊन एक चांगलं काम करण्याची संधी त्यांना द्यावी, हे सर्व मतदारांना आम्ही आवाहन करत आहे.